मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आदिवासी समाजाचा. काल लातूर येथे आदिवासी महादेव कोळी समाजाचं सर्टिफिकेट मिळालं नाही म्हणून शिवाजी वाल्मिक मेळळे या युवकाने, निलंगा तालुक्यातील युवकाने स्वतःला करंट लावून आत्महत्या केली. त्यामुळं पूर्ण राज्यातील आदिवासी महादेव कोळी समाजावर एक शोककळा पसरली. दिवसभर 24 तास संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा विजय वडेट्टीवार, अंबादास दानवे, हे सगळे विरोधी काम करणारे लोक, त्यांचं काम होतं की एक आदिवासी महादेव कोळी समाजाचा युवक सर्टिफिकेट मिळालं नाही म्हणून आत्महत्या करतोय. साधं त्यांनी आमच्या बातम्या सुद्धा बघितल्या असतील, सर्व चॅनलला बातम्या होत्या. पण ही सगळी विरोधी पक्षवाले काय, सत्ताधारी काय, ही सगळी मंडळी जी आहेत ही फक्त जात बघून कामं करणारे आहेत. आत्महत्या कुठल्या जातीत झाली आहे, त्या जातीचा, ह्या कुठल्या जातीचा माणूस आहे तर ते भेटायला जातात, तो विषय मोठा करतात, तो विषय मांडतात. पण एक आदिवासी महादेव कोळी समाजाचा युवक करंट लागून गेलाय, पण ह्याच्याकडे पूर्णपणे ही सगळे विरोधी सत्ताधारी दुर्लक्ष करतात. ही सरकार जे आहे, सत्ताधारी असो किंवा विरोधी असो, ही सगळी फक्त जात बघून त्यांची कामं करणारी ही सगळी मंडळी आहेत. त्यांना ह्या आदिवासी महादेव कोळ्यांचं काय देणं घेणं नाही. सगळे पुरावे असताना सुद्धा, त्यांच्या घरात दाखले असताना सुद्धा त्यांना सर्टिफिकेट मिळत नाही. आज तो जो शिवाजी वाल्मिक मेळळे यांना आत्महत्या केली, वर्ष झालं तो प्रांत ऑफिसला हेलपाटे मारत होता, पण त्याच्याकडं जाणून बुजून कुणाच्या दबावानं किंवा कुणाच्या दबावाखाली येऊन प्रांताने सर्टिफिकेट दिलं नाही. त्या युवकानं आपलं स्वतःचं जीवन संपवलं. आमचं ह्या माध्यमातून मागणी आहे, त्यांच्या 2 मुलांना सर्टिफिकेट मिळालंच पाहिजे आणि लवकरात लवकर जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. आम्ही पूर्ण मिटिंग घेऊन पूर्ण राज्यातला कोळी समाज आम्ही लातूर निलंगा इथे जमणार आहे आणि संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे, ही सगळी विरोधी माणसं आहेत, विरोधी पक्षनेते, ह्या सगळ्यांनी पण ह्या गोष्टीकडं लक्ष द्यावं, कारण आमच्या पण समाजानं तुमच्या काय लोकांना मतं टाकलेली आहेत. फक्त तुम्हाला एका जातीने कुठल्या मतं टाकले नाहीत की तुम्ही त्या जातीसारखा विषय घेताय, आमच्या जातीकडे तुम्ही बघत नाही. सत्ताधारी असतील, भाजप असेल किंवा ही विरोधी पक्ष असेल, हे आमच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतात. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता, त्यांनी शब्द फिरवला. आज आमची अवस्था इतकी खराब व्हायला हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. देवेंद्र फडणवीसमुळं आमच्या आदिवासी महादेव कोळी समाजाची राख रांगोळी झाली, आमची वाट लागली. 10 वर्ष झालं देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला फसवतात. आमच्या ताटामध्ये माती टाकायचं काम या राष्ट्रवादीनं, पवार साहेबांनी, ह्या सगळ्यांनी केलं, म्हणून आम्ही सगळा समाज भाजपला पाठिंबा दिला होता. पण त्याच्यापेक्षाही बेकार या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमची अवस्था केली आहे. आम्हाला शब्द देऊन आमचा शब्द पाळला नाही. 10 वर्ष झालं आम्ही आमच्या जातीच्या दाखल्यासाठी तडफडतोय, पण जाणून बुजून हे देवेंद्र फडणवीस आमच्याकडे दुर्लक्ष करतात. देवेंद्र फडणवीस सुद्धा जातीवादी आहेत, जात बघून कामं करणार आहेत असा आमचा आरोप आहे. लवकरात लवकर तुम्ही आमच्या ह्या अन्यायग्रस्त समाजाला न्याय नाही दिला तर आम्हाला पूर्ण जिल्ह्यातला, राज्यातला आदिवासी महादेव कोळी समाज गोळा करून आम्हाला मुंबईमध्ये एक मोठं आंदोलन करावं लागल, लातूरमध्ये करावं लागल आणि आदिवासी आंदोलन कसं असेल हे पण शासनाला कळल. म्हणून लवकरात लवकर आमच्या ह्या आत्महत्या जी झाली आहे त्याची दखल घ्यावी, त्याच्या घरी भेट घ्यावी, विरोधी पक्षाने, सत्ताधारी पक्षाने व त्याच्या घरी सर्टिफिकेट द्यावे, शासनाने त्याला मदत करावी आणि जो कोण अधिकारी संबंधित आहे त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला राज्यभर आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.